चिमणीकडे आधार आला, चिमणीच्या घरामध्ये आला आणि चिवताई चिवताई दार उघड. अशा पद्धतीनं भाजपाचं या राज्यामध्ये आणि देशामध्ये फार काय स्थान नव्हतं. तसं छोट्या छोट्या पक्षाच्या घरामध्ये गेले आणि आम्हाला जवळ घ्या, आम्हाला जवळ घ्या, आम्हाला जवळ घ्या म्हणून सांगितलं. आणि ज्या पद्धतीनं चिऊताईनं कावळ्याला घरी घेतलं, कावळ्याला तिथं त्या ठिकाणी वस्ती करायला दिली, पण सकाळी मात्र चिऊताई उठून बघते तर ज्याला आधार दिला, ज्याला घरामध्ये राहायला दिलं, ज्याच्यावर पावसापासून रक्षण करण्याकरता माझं मी छप्पर दिलं, तो कावळा सकाळी चिऊताईचं घरच उद्ध्वस्त करून गेला. चिऊताईचं घरच त्या ठिकाणी खराब करून गेला. तिच्या घरातलं धान्य बिन्य विस्कटून सगळं घेऊन गेला आणि ते घर उद्ध्वस्त करून गेला. कारण त्याला फक्त आणि फक्त आपलं घर बांधायचं होतं. भारतीय जनता पार्टीचं सुद्धा तेच झालं. शिवसेनेनं पंचवीस तीस वर्ष ज्या पक्षाला निरपेक्षपणे कुठल्याही प्रकारच्या अटी
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
मी आपल्याला कावळा आणि चिमणीची गोष्ट सांगत होतो. कावळ्याचं घर नव्हतं म्हणून तो चिमणीकडे आसऱ्याला आला. चिमणीनं खूप मोठ्या मनानं अगदी दया दाखवून त्यांना घरामध्ये जागा दिली. आणि सकाळी कावळा जेव्हा घरातून निघून गेला तेव्हा चिप चिमणी आपलं घर बघतीये की आपल्या घरामध्ये कावळ्यांना नको ती घाण करून ठेवले, कावळ्यांना आपलं घर उद्ध्वस्त केलंय. भारतीय जनता पार्टीचं देखील तसंच झालं. या पक्षाचे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दोन खासदार फक्त होते आणि मग देशातल्या छोट्या छोट्या पक्षांच्या घरामध्ये हा पक्ष शिरला. या पक्षाचे नेते शिरले. आठवा साली ज्या वेळेला या देश तेव्हा तेवीस पक्ष आणि तेवीस पक्षांची साथ यांना होती. दोन हजार चौदा साली दोन पक्ष फक्त शिल्लक राहिले. त्यातला एक महत्वाचा पक्ष तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना पक्ष, त्यांच्याबरोबर राहिला. बाकी सगळे पक्ष त्यांना सोडून गेले. सत्तेमधला दोन नंबरचा पक्ष हा शिवसेना होता. पण यांना इतक्या पद्धतीचा सत्तेमधला माज आला. यांना असं वाटलं की बाकीच्यांची जसे आम्ही घरामध्ये जाऊन छोटी छोटी घरं फोडली, त्यांची घरं उद्ध्वस्त केली, तशाच पद्धतीनं शिवसेनेचं उद्धव बाळासाहेबांचं राजकीय घर आम्ही उद्ध्वस्त करू असं त्यांना वाटलं. जशी कावळ्या चिमण्याची गोष्ट सांगितलं तशी दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. गरुड तुम्हाला माहित आहे, गरुड हा गरुड वळवळणाऱ्या सापावर जर त्याची नजर पडली तर त्याला सुद्धा आपल्या नख्यांमध्ये पंजांमध्ये घेऊन जातो. भल्या भल्याना मग तो ससा असू दे नाही तर आणखीन कोण असू दे, त्याला सहज पकडून जातो. त्या गरुडाच्या नादाला लागायला कोण बघत नाही. पण कावळा असा आहे कावळा असा आहे, तो गरुडाच्या पाठीवर बसतो, तो गरुडाच्या पाठीवर बसतो आणि त्याच वेळेला तो गरुडाच्या मानेचा चावा घ्यायला बघतो. गरुड हालचाल करत नाही, गरुड काही बोलत नाही. कावळा प्रयत्न करतोय, प्रयत्न करतोय, पाठीवर बसले आहे. मी आपल्याला कावळा आणि चिमणीची गोष्ट सांगत होतो. कावळ्याचं घर नव्हतं म्हणून तो चिमणीकडे आसऱ्याला आला. चिमणीनं खूप मोठ्या मनानं अगदी दया दाखवून त्यांना घरामध्ये जागा दिली. आणि सकाळी कावळा जेव्हा घरातून निघून गेला तेव्हा चिप-, चिमणी आपलं घर बघतीये की आपल्या घरामध्ये कावळ्यांना नको ती घाण करून ठेवली, कावळ्यांना आपलं घर उद्ध्वस्त केलंय. भारतीय जनता पार्टीचं देखील तसंच झालं. या पक्षाचे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दोन खासदार फक्त होते आणि मग देशातल्या छोट्या छोट्या पक्षांच्या घरामध्ये हा पक्ष शिरला. या पक्षाचे नेते शिरले. आठवा साली ज्या वेळेला या देश तेव्हा तेवीस पक्षांनी तेवीस पक्षांची साथ यांना होती.